नमस्कार नमस्कार. तर आज आपण Vanoshi Forest homestayच्या ग्लास कॉटेजच्या समोरच्या आवारात आहोत आणि आज इथे आपल्याला टर्मिटोमायसिस किंवा ज्याला आपण खायची अळंबी म्हणतो त्या टर्मिटोमायसिसमधील टर्मिटोमायसिस हेमी या प्रजातीची फुलग्रोन फ्रुटिंग बॉडी पाहायला मिळते. तसेच कॉटेजच्या साईडच्या आवारातसुद्धा मोठ्या प्रमाणात ही अळंबी फुललेली आहे. तर जसं की आपल्याला माहितीच आहे, ही खायची आहे आणि भरपूर लोक ही अळंबी जेव्हा त्याच्या कळीच्या स्वरूपात असते किंवा जमिनीच्या खाली असते तेव्हाच तिला काढून खातात. तर या प्रक्रियेमुळे त्याचे स्पोर रिलीज होत नाहीत आणि त्यामुळे तिचा प्रसार आणि पुनरुत्पादन होण्यात बाधा तयार होते आणि यामुळे त्यांचा अधिवास हा मोठ्या प्रमाणात कमी होत चालला आहे. तर जसं मी बोलले, तर ही तिची कळी आहे. तर या कळीमध्ये अजूनही स्पोर रिलीज होण्यासाठी ती ती पूर्णपणे उमललेली नाही आहे. पण याच अवस्थेत अळंबी काढली तर तिचा स्पोरचा प्रसार होणार नाही आणि तिचे पुनरुत्पादनसुद्धा थांबेल. तर ही जी बघतोय ती फ्रुटिंग बॉडी म्हणजेच तिचा फळधारी भाग आहे आणि याच्या खालच्या बाजूला खूप सारे स्पोर्स असतात. तर ही अळंबी ही अनेक कीटक जसे की फुलपाखरे यांना खाद्य पुरवते. तर या अळंबीखाली आपण पाहू शकतो की मिलीपीड आहे जी या अळंबी सध्या खात आहे आणि याच्यावर भरपूर छोटे छोटे फ्लाईज पण आलेले आहेत. तर हा एक नैसर्गिक अन्नसाखळीतील भाग आहे की ज्याच्यामध्ये ही अळंबी भरपूर इतर सजीवांना अन्न उत्पादन करून देते. तर जर तुम्हाला ही अळंबी खायची असेल तर ती अशा प्रकारे उमलल्यावर खाऊ शकता, पण जर तिचा अधिवास टिकवून ठेवायचा असेल तर या कळीच्या स्वरूपात किंवा याच्याहूनही लहान असलेल्या स्वरूपात असेल तर ती कृपया करून तुम्ही खाऊ नका आणि तिचे संवर्धन करण्यास तुम्ही एक हातभार लावू शकता.